श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. राम म्हणता रामची होईजे, पदी बैसोनी पदवी घेईजे. ऐसे सुखवचनी आहे, विश्वासे अनुभव पाहे. राम रसाची चवी, आन रस रुचती केवी. तुका म्हणे चाखोनी सांगे, मज अनुभव आहे अंगे. अशी सुरस आणि आवीट रामकथा आहे. राम नावाचं महात्म्य अनेक पुराणांनी गायलं आहे. त्यामध्ये रकारोच्चार मात्रेन बहिर्निर्याती पातकम पुनःप्रवेशा भावेच मकारस्तु कपाटवत असा एका श्लोकामध्ये रामनामाचं विशेष महात्म्य गायल्या गेलेलं आहे. र म्हटल्यानंतर आपल्याला तोंड उघडावं लागतं आणि म म्हणण्यासाठी तोंड बंद करावं लागतं. शास्त्रकार म्हणतात, रच्या उच्चाराने तुमच्या शरीरातील वाईट वासना, विकार, पाप वासना सर्व तुमच्या तोंडातून बाहेर पडतात आणि म म्हटल्यामुळे तुमचं तोंड बंद होतं आणि त्या वाईट विकारांना, वासनांना पुन्हा शरीरात प्रवेश होणार नाही यासाठी प्रतिबंध केला जातो. असं राम नावाचं महात्म्य आहे. अशी राम नावाची महती सांगणारी अवीट सुरस कथा म्हणजे शांतिब्रह्म संत श्रेष्ठ श्री एकनाथ महाराजांनी केलेली भावार्थ रामायणाची रचना. अशा पवित्र अवीट आणि सुरस भावार्थ रामायणाचं वाचन आमचे जीवलग स्नेही, भारत मातेच्या सेवेमध्ये आयुष्यभर देशसेवा केलेले माजी सैनिक श्री महारुद्र राघोजी मुंडे डोंगरजवळेकर यांच्या रसाळ आणि पवित्र वाणीतून आपण ऐकत आहोत. अशीच ही सुरस कथा त्यांच्या मुखातून संपन्न होणार आहे. आपण श्रवण सुखाचा आनंद घ्यावा ही नम्र विनंती. रामकृष्ण हरी.